जालना जिल्ह्यातील सोमठाणा शांत साधं गाव. या गावात राहत होते परमेश्वर तायडे आणि त्यांची पत्नी Manisha Tayde. दोघांचा संसार सुखानं सुरू होता. पण म्हणतात ना, दोघात तिसऱ्याची एंट्री झाली की संसार तुटायला वेळ लागत नाही. या दोघांच्याही संसारात तिसऱ्याची एंट्री झाली, पण तो तिसरा व्यक्ती दुसरा तिसरा कोणी नव्हता तर परमेश्वर तायडे यांचा सख्खा भाऊ ज्ञानेश्वर होता. आपल्या मोठ्या भावाची पत्नी म्हणजे आई समान असते हेच तो विसरून गेला. त्यानं हळूहळू मनीषावर जाळ टाकण्यास सुरुवात केली. मनीषाही त्यात अडकत गेली. दोघांमध्ये प्रेमाचा संबंध निर्माण झाले. पण आता ही बाब गावच्या नजरेतून सुटली नाही. त्यांच्या प्रेमाच्या संबंधाची चर्चा गावभर सुरू झाली. परमेश्वर तायडे यांच्याही कानावर ही गोष्ट आली. त्यानं या दोघांनाही खूप समजवण्याचा प्रयत्न केला, पण दोघंही ऐकत नव्हती. ती एकमेकांमध्ये इतकी गुरफटली होती की त्यांना आता जगाचं काहीच घेणं देणं राहिलं नव्हतं. त्यातून जे नको तेच घडत गेलं. मनीषा आणि तिचा दीर ज्ञानेश्वर याने भावाचा काटा काढण्याचा निर्णय घेतला आणि ठरल्याप्रमाणे या दोघांनीही त्यासाठी पंधरा ऑक्टोबर हा दिवस निवडला. सगळं गाव झोपेत असताना ज्ञानेश्वरने परमेश्वरची कुऱ्हाडीच्या साहाय्याने हत्या केली. मृतदेह एका गोणीत भरला आणि तलावात नेऊन टाकला. मात्र इतके दिवस या दोघांनी हा खून पचवला कसा? पोलीस गुन्हेगारांपर्यंत नेमके पोहोचले कसे? या दोघांनी आपल्या गुन्ह्याची कबुली दिली कशी? हेच आपण या व्हिडिओतून पाहूया. नमस्कार, मी कोमल आणि तुम्ही पाहतायत karyarambh. परमेश्वर आणि ज्ञानेश्वर दोघेही सख्खे भाऊपैकी परमेश्वर मोठा तर ज्ञानेश्वर धाकला. परमेश्वरचे लग्न दोन हजार चौदा मध्ये मनीषा हिच्यासोबत झाले होते. त्या दोघांना दोन लहान मुली देखील आहेत. लग्नानंतर वर्षभरातच परमेश्वर आणि मनीषा हे दोघंही गावातील घरातून वेगळं राहायचं म्हणून गावाबाहेरील देवीच्या मंदिराजवळ शेड करून राहू लागले. गेल्या वर्षीच या परमेश्वर आणि ज्ञानेश्वर या दोघांनीही हार्वेस्टर खरेदी केलं होतं. परमेश्वरच्या दोन्ही मुली गावातच आजोबाच्या घरी राहत होत्या. तर परमेश्वर हार्वेस्टरच्या मागे जात असल्याने मनीषा दिवसभर घरी एकटीच असायची. अधूनमधून ज्ञानेश्वर घरी येत असायचा. याच येण्या जाण्यामुळे ज्ञानेश्वर आणि मनीषा यांच्यात जवळीकता वाढायला लागली. नंतर ते रोजच एकमेकांना भेटायला लागले. त्यांचं घर गावाच्या बाहेर असल्याने तिथे लोकांची जास्त रहदारी नसायची. मांजरीला दूध पिताना जसं वाटतं की आपल्याला कोणीच बघत नाही, अगदी त्याचप्रमाणे या दोघांनाही तसं वाटायला लागलं होतं. त्यांच्यातील हे प्रेमसंबंध दिवसेंदिवस वाढत गेले. याची कुणकुण ग्रामस्थांना लागली. त्या दोघांच्या संबंधाबद्दल गावात चर्चा सुरू झाली. परमेश्वर हार्वेस्टर घेऊन गेला की ज्ञानेश्वर घरी येतो असं परमेश्वरलाही समजायला लागले. त्यामुळे परमेश्वरने ज्ञानेश्वर सोबतची पार्टनरशिप देखील तोडून टाकली होती आणि याबाबत या दोघांना त्याने समज देखील दिली होती. एकदा तर त्याने या दोघांनाही जीवे मारण्याची धमकी देऊन टाकली. त्यामुळे परमेश्वरचा काहीतरी विलाज करावा लागेल असं म्हणून या दोघांनीही त्याला कायमचं संपवण्याचा निर्णय घेतला. पंधरा ऑक्टोबर रोजी परमेश्वर नेहमीप्रमाणे जेवण करून घरात झोपायला गेला. तो झोपला असल्याचं पाहून मनीषाने ज्ञानेश्वरला मध्यरात्री कॉल करून घरी बोलवून घेतले. ज्ञानेश्वर आल्यानंतर मनीषाने हळूच घराची कडी उघडून त्याच्या हातात घरातील कुऱ्हाड दिली आणि त्याच्या चेहऱ्यावर आणि मानेवर कुऱ्हाडीचे वार केले.
त्याचा आरडाओरडा बाहेर ऐकायला जाऊ नये म्हणून मनीषाने त्याचं तोंड दाबून धरलं होतं. असेही हे दोघं गावापासून बाहेर राहत असल्याने लोकांना त्यांच्या घरात काय चाललंय हे काहीच समजलं नाही. त्यानंतर या दोघांनीही परमेश्वरचा मृतदेह मुरघास बांधण्याच्या कॅरीबॅगमध्ये गुंडाळून तो एका गोणीत भरला. त्यानंतर दुचाकीवरून वाल्हा सोमठाणा तलावात नेऊन फेकला. मृतदेह तरंगून वर येऊ नये म्हणून त्यानं त्या गोणीला एक दगड बांधला. त्यानंतर या दोघांनी रक्तानं भरलेलं घर साफ करून टाकलं आणि नंतर ज्ञानेश्वर आपल्या घरी येऊन झोपला. परमेश्वरच्या घराशेजारीच त्याचे वडील राम तायडे आपल्या शेळ्या बांधायचे. नेहमीप्रमाणे ते सोळा ऑक्टोबर रोजी शेळ्या सोडण्यासाठी तिथे आले. त्यावेळी त्यांनी मनीषाकडे परमेश्वर दिसत नाही कुठे अशी विचारणा केली. त्यावर मनीषाने ते खाटूश्याम महाराजांच्या दर्शनाला गेले आहेत असं सांगितलं. त्यानंतर त्यांनी परमेश्वरला कॉलही केले, पण फोन बंद असल्याचं दिसून आलं. दोन चार दिवस गेले तरी परमेश्वरचा कॉल लागत नसल्याने राम तायडे यांना संशय आला. त्यांनी वीस ऑक्टोबर रोजी बदनापूर पोलीस ठाण्यात परमेश्वर तायडे बेपत्ता असल्याची तक्रार दिली. पोलिसांनी परमेश्वरचा शोध घेतला, परंतु त्यांनाही काहीच माहिती मिळत नव्हती. पण परमेश्वरची पत्नी मनीषा आणि तिचा दीर ज्ञानेश्वर यांच्यात अनैतिक संबंध असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. मात्र एवढ्या माहितीवरच पोलीस त्यांच्याकडे चौकशी करू शकले नाही. अखेर बारा नोव्हेंबर रोजी वाला सोमठाणा तलावात एक प्रेत मिळाल्याचीही माहिती राम तायडे यांना मिळाली. त्यांनी संबंधित ठिकाणी जात मृतदेह पाहिला असता तो आपला मुलगा परमेश्वर याचाच असल्याची त्यांची खात्री पटली. इकडे तोपर्यंत पोलिसांनी खुनाचा तपास सुरू केला. आधीच बदनापूर पोलिसांना मनीषा आणि ज्ञानेश्वर यांच्यातील अनैतिक संबंधाबाबत माहिती मिळालेली होती. त्यांनी तांत्रिक पुरावे गोळा केले होते. या दोघांनाही त्यांनी ताब्यात घेतले होते. तेव्हा आपण काहीच केले नाही, आपल्याला माहिती नाहीये अशी उत्तरं त्यांनी दिली. मात्र पोलिसांनी त्यांच्यासमोर सर्व पुरावे ठेवले. तेव्हा मनीषा घडाघडा बोलायला लागली. त्या रात्री नेमकं काय झालं होतं हे मनीषानं पोलिसांना सांगितले. परमेश्वर झोपेत असताना मनीषाने ज्ञानेश्वरला बोलवून घेत त्याच्या हातात कुऱ्हाड दिली आणि स्वतः मफलरने परमेश्वरचा गळा आवळला. त्यानंतर ज्ञानेश्वरने परमेश्वरवर वार केले, त्यात त्याचा जागीच अंत झाला. दोघांनी मिळून प्रेत ज्ञानेश्वरच्या दुचाकीवर वाल्हा तलावात नेऊन टाकले असं तिनं पोलिसांना दिलेल्या कबुली जबाबात म्हटलंय. परमेश्वरचे वडील राम तायडे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून ज्ञानेश्वर राम तायडे आणि Manisha Tayde यांच्या विरोधात खुनाचा गुन्हा बदनापूर पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस निरीक्षक मच्छिंद्र सुरवसे हे करीत आहेत. बाकी ही स्टोरी वहिनी आणि दीर या नात्याला काळीमा फासणारी होती. मोठी वहिनी ही आई समान असते असं आपण मानतो, मात्र याचं भान मनीषा आणि ज्ञानेश्वर या दोघांनीही ठेवलं नाही. शेवटी यात पतीचा हकनाक बळी गेला. आता मनीषा आणि ज्ञानेश्वर हे दोघंही जेलमध्ये सडत बसणार. या घटनेबद्दल तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये जरूर कळवा. चॅनलवर नवीन असाल तर karyarambhला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.